नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्यामध्ये अनेकदा आपल्या त्वचेचा मूळ रंग नाहीसा होतो, म्हणजेच उन्हामुळे त्वचा काळवंडते. प्रखर ऊन त्वचेचा मूळ रंग नाहीसा करतं, पण घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. अशातच तुम्ही जर तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये फक्त पंधरा मिनटं स्वतःसाठी दिली, बाजारातील प्रोडक्ट्सऐवजी फक्त घरगुती पदार्थाचा वापर केला तरी तुमच्या त्वचेचा मूळ रंग परत मिळवणं अगदी सोपं असतं. उन्हाळ्यामध्ये घरातून बाहेर पडताना चेहऱ्यासोबतच शरीराच्या इतर भागावरही सनस्क्रीन किंवा ब्रॉड स्पेक्ट्रम क्रीम लावायला विसरू नका. रात्री चेहरा स्वच्छ करून व्यवस्थित मॉइश्चरायझर करा, यामुळे चेहरा कोरडा होत नाही. उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून तीन ते चार वेळा स्क्रब नक्की करा आणि जेवढं शक्य असेल तेवढं लिक्विड डाईट घ्या. त्वचेला ताजगी देण्यासाठी कच्च्या दुधामध्ये थोडंसं गुलाबजल आणि पाणी एकत्र करून चेहऱ्यावर लावा. उन्हाळ्यामध्ये त्वचेची खास देखभाल करणं गरजेचं असतं, त्यामुळे बाहेरून जेव्हाही घरी पोचाल तेव्हा सर्वात आधी थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. त्यानंतर चेहरा कोरडा करून कोरफडीचा गर चेहऱ्यावर लावा. एक कप पाण्यामध्ये चहा पावडर उकळून पाणी गाळून घ्या. त्यानंतर थंड करून त्वचेवर पंधरा मिनिटांसाठी लावा. यामुळे चेहऱ्यावरील टॅनिंग दूर होते. तुम्हाला गरज असेल तर तुम्ही टी बॅग पाण्यामध्ये भिजवून डोळ्यावर ठेवा, डोळ्याची जळजळ दूर होईल. कोरफड त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर ठरते, त्याचबरोबर सनबर्न दूर करण्यासाठीही मदत करते. कोरफडीचा ताज्या पानाचा गर काढून दहा ते पंधरा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर चेहऱ्यावर लावा. अर्धा तासाने स्वच्छ पाण्याने धुवून टाका. सनबर्नपासून वाचण्यासाठी दिवसातून एकदा दुधाच्या ताज्या मलईमध्ये किंवा लिंबाचे थेंब आणि गुलाब पाणी एकत्र करून चेहऱ्यावर लावा. वीस मिनिटांनी नॉर्मल पाण्याने धुवून यामुळे त्वचेचा रंग उजळतो आणि त्वचेच्या समस्या दूर होतात. सनबर्नपासून बचाव करण्यासाठी तुम्ही बटाट्याचा वापर करू शकता. त्यासाठी कच्चा बटाटा किसून त्याचा रस काढून घ्या. यामध्ये मध एकत्र करून त्वचेवर लावा. सुकल्यानंतर पाण्याने धुवून टाका. टॅनिंग दूर करण्यासाठी मुलतानी मातीमध्ये काकडीचा रस आणि काही लिंबाच्या रसाचे थेंब एकत्र करा. आठवड्यातून दोन वेळा चेहऱ्यावर लावण्याने फायदा होतो. वरील सर्व उपाय घरगुती आहेत आणि केवळ माहिती म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. प्रत्येकाची त्वचा वेगळी असते, त्यामुळे सर्वच उपाय सर्वांच्याच त्वचेसाठी फायदेशीर असतील असं नाही किंवा असा दावाही आम्ही करत नाही. त्यामुळे कोणताही उपाय करण्याआधी तज्ज्ञाचा सल्ला घेणं फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ नक्की तुम्हाला हेल्पफुल होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्सला देखील शेअर करा. Thank you, thanks for watching.